नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आहे माझा वाढदिवस. तर वर्षाची जशी नव्याने सुरुवात होते तशीच अगदी त्याच पहिल्याच आठवड्यामध्ये माझा वाढदिवस असतो. तर माझा वाढदिवस येतो आठ जानेवारी या दिवशी. तर नेहमीप्रमाणे म्हटलं की आपण वर्षाची सुरुवात आपल्या स्वामींच्या कृपेने निसर्ग भ्रमंतीला करूया आणि आजचा दिवस त्यासाठी अगदी जुळून आलेला होता. तर आम्ही निघालो आहोत आता छान अशा भटकंतीसाठी, देवदर्शनासाठी. तर आधी चिपळूणमध्ये आम्ही एका या हॉटेलमध्ये छान असा नाश्ता, चहा नाश्ता केला. तर हॉटेल तुम्ही आतून पाहू शकता, अगदी स्वच्छ आणि छान असं मेंटेन ठेवलेलं आहे. सगळीकडे छान असं त्यांनी डेकोरेट केलेलं आहे, इंटिरियर त्यांचं सुंदर आहे. आणि आता आम्ही चहा नाश्ता मागवलेला आहे. तर पावभाजी, दही मिसळ आणि कांदा पोहे असा आमचा नाश्ता झाला. त्यानंतर चहाशिवाय नाश्ता तर कधी होतच नाही ना आपला. मग चहा झाला आणि त्यानंतर मग आम्ही इथून निघालो. तर आता आम्ही कुंभार्ली घाटाकडे चाललेलो आहोत, त्या दिशेने प्रवास करत आहोत. आणि कुंभार्ली घाटाच्या बरोबर चढामध्ये म्हणजे जाताना काही अंतरावरच पोफळी हे गाव लागतं आणि पोफळी या गावामध्ये काहीशा चढावरती आपल्या महाकाली देवी आईचं सुंदर असं मंदिर आहे. तर म्हटलं की जाताना तिथेही आधी दर्शन घेऊया आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. तर हे पहा, घाट जेव्हा सुरू होतो त्याच्यानंतर काहीच वेळाने पोफळी हे गाव येतं आणि हायवेवरूनच एक उजवा रस्ता वरती डोंगराच्या बाजूला जातो आणि अगदी थोड्याच अंतरावर वरती चढल्यानंतर हे छान असं श्री महाकाली देवी आईचं सुंदर असं मंदिर आहे. या मंदिरामध्ये तीन देवींच्या मूर्त्या आहेत.
तर कुठेही जाताना मी एखादी ओटी तर नक्कीच घेते, कारण कधी कुठे आपल्या देवी आईची सुंदर अशी मंदिरं असतात, तर मग नंतर ओटी भरायचा योग तर जुळून येतोच. आणि आज माझा वाढदिवस आहे. आजच्या छान अशा मंगलमय दिवशी आपल्या देवी आईची ओटी भरली आणि खूपच प्रसन्न वाटलं. या मंदिरामध्ये आम्ही अगोदर कधीच आलो नव्हतो. मी अगदी पहिल्यांदाच या मंदिरामध्ये आलेले आहे आणि माझं संपूर्ण कुटुंब देखील. माझ्यासोबत आहेत माझे मिस्टर, माझी मुलगी परी आणि माझी आई. तर व्हिडिओमध्ये त्या ते सगळे तुम्हाला दिसतीलच. तर पुजारी काकांनी सगळं काही व्यवस्थित करून घेतलं. आणि असं म्हणतात ना की देवी आईचे आशीर्वाद मिळाले, तर तशीच अनुभूती वाटली. तर देवी आईंच्या मूर्त्यांच्या बाजूलाच आपल्या महादेवांची पिंडीसुद्धा आहे. तर तिथे देखील दर्शन घेऊन झाले. मंदिराचं हे सुंदर असं झुंबर तुम्ही पाहू शकता, मंदिराचं छत पाहू शकता, पूर्ण नक्षीकाम आणि सगळं एकूणच जे काम आहे ना ते पाहू शकता. खूप सुंदर आणि आखीव रेखीव आहे. आणि मंदिराच्या आजूबाजूला जो हा परिसर आहे ना तो देखील तुम्ही पाहू शकता. म्हणजे सह्याद्रीच्या रांगाच आहेत सगळीकडे आणि मधोमध अगदी हे आपल्या देवी आईचं मंदिर तिचं अस्तित्व टिकवून ठेवण्यात अगदी यशस्वी झाल्यासारखी अनुभूती घडते. तर इथे आमचे दर्शन झाले, छान असा वेळ व्यतीत केला इथे आणि नंतर मग आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. या मंदिरामध्ये श्री महाकाली देवी आई, श्री सुकाई देवी आई आणि श्री वरदायिनी देवी आई अशा तीन देवींच्या मूर्त्या आहेत आणि ज्या खूपच सुंदर आहेत. तर आता कुंभार्ली घाटाचा परिसर सुरू झालेला आहे. हे पहा किती उंचावर आलेलो आहोत आम्ही. म्हणजे सगळीकडे डोंगरच डोंगर, अगदी उंचच उंच डोंगर, उंचच उंच सह्याद्रीच्या रांगा. आणि आता जानेवारी महिना सुरू झालेला आहे. तर हा जो निसर्ग आहे तो जानेवारी महिन्यातील निसर्ग आहे. म्हणजे दरवेळेस आपल्याला निसर्गाचे वेगवेगळे रंग पाहायला मिळतात. तर थंडीमध्ये असा जो निसर्ग होतो ना तो खूप सुंदर आणि बघण्यासारखा असतो.
तर कुंभार्ली घाटामध्येच आपला श्री दत्तगुरू महाराजांचं मठ आणि श्री गगनगिरी महाराजांचं मठ असं आहे. तर जातानाच ते आम्हाला लागलं, तर म्हटलं इथे देखील आपण छान असे दर्शन घेऊया आणि मग पुढे जाऊया. खरं तर आम्ही जेव्हा निघतो ना तेव्हा असं कुठलं प्लॅनिंग करत नाही की आपल्याला याच ठिकाणांवर जायचं आहे किंवा काय. कधी कधी असतं, नाही असं नाही, पण आज जेव्हा निघालो ना तेव्हा असं ठरलेलं की कुंभार्ली घाटामध्ये छान अशी भटकंती करून येऊया. पण इथे जी मंदिरं आम्ही पाहिली ना, हे मठ आहे आणि मागाशी महाकाली देवी आईचं मंदिर होतं. तर अशी काही ना काही आम्हाला जी मंदिरं दिसतात ना रस्त्यामध्ये किंवा लोकांना विचारल्यावर समजतं आणि कधीकधी गुगलवर सुद्धा आपल्याला त्यांची माहिती समजते. तर त्या हिशोबाने मग आम्ही त्या त्या परिसरामध्ये गेल्यावर तिथे जायचा नक्कीच प्रयत्न करतो. तर हे पहा, या मठाच्या आसपास एवढं सुंदर शांतता आहे ना आणि निसर्गरम्य परिसर खूपच छान असा मेंटेन ठेवलेला आहे त्यांनी सगळं. बघा, म्हणजे कुठेही कचरा नाही किंवा काय, सगळीकडे फक्त नैसर्गिक वातावरण. तर इथे आपले श्री गगनगिरी महाराज राहायचे आणि समोर पुढे गेल्यावर तुम्हाला दिसेलच की त्यांचं वास्तव्य कुठे होतं. तर इथे ज्या खोल्या दिसत आहेत ना, तर तिथे श्री गगनगिरी महाराज राहायचे आणि इथून पुढे एक डोह लागेल, म्हणजे तिथे आपले श्री गगनगिरी महाराज तपश्चर्या करायला बसायचे, साधनेसाठी बसायचे. आणि समोर तुम्ही आता बघतच असाल तो परिसर एवढा सुंदर, एवढ्या शांततेने भरलेला आणि म्हणतात ना की म्हणजे काही एवढं सुंदर असं कुठे असू शकतं का, तर या गोष्टींना आपण स्वर्गापेक्षाही सुंदर एवढं तरी नाव देऊ शकतो. तर अशा ठिकाणी आपलं जप, ध्यान, नामस्मरण हे खूपच छान असं होऊ शकतं. आणि म्हणूनच कदाचित पहिल्या काळामध्ये साधू महाराज किंवा संत महात्मे हे सगळे अशा ठिकाणी बसून तपश्चर्या करायचे. तर आता इथून आम्ही या डोहाला पार करून आम्ही जरा उंचावर चाललेलो आहोत. काही थोड्याशाच पायऱ्या आहेत, त्या चढून झाल्यावर आपलं श्री दत्तगुरू महाराजांचं मंदिर आहे. तर तिथे देखील आम्ही आता दर्शन घ्यायला चाललेलो आहोत.
तर जाताना म्हणजे ऊन तर खूप होतं, पण असं वाटतच नव्हतं की ऊन आहे तर पटपट इकडे तिकडे जावं, कुठेतरी सावलीचा आडोसा घ्यावा. कारण निसर्ग एवढं सुंदर असतं ना की कुठेही आडोशाला जावं असं वाटतच नाही. तर हे पहा, पाणी देखील किती स्वच्छ आणि नितळ आहे, अगदी निर्मळ. म्हणूनच पाण्याच्या प्रवाहाकडे पाहून आपण आपलं आयुष्य जगायला शिकायचं. आपलं आयुष्य कसं हवं तर निर्मळ, अगदी स्वच्छ प्रवाहाच्या पाण्याप्रमाणे. तर पावसाळ्यात इथून वरून डोंगरातून धबधबा तर नक्कीच येत असणार आणि हा परिसर जो आहे तो पूर्णपणे म्हणजे वरती मंदिरात जाण्यासाठी ब्लॉक होत असणार, कारण एवढ्या मोठ्या पाण्याच्या प्रवाहातून तर कोणीच जाऊ शकत नाही. पण आता सगळं पाणी सुकल्यामुळे त्या खडकांमधून वाट काढत आम्ही आपल्या श्री दत्तगुरू महाराजांच्या मंदिरात आलेलो आहोत. तर हे मंदिरसुद्धा उंचावर आहे आणि बाजूला तुम्ही पाहत असाल की डोंगर किती उंच आहेत आणि सगळ्या सह्याद्रीच्या रांगांमध्ये हे आपले मंदिरं वसलेली आहेत. तर इथे दर्शन घेऊन झालं आणि नंतर तिथून मग अजून पुढे तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या एका अजून श्री दत्तगुरू महाराजांच्या मंदिरामध्ये आम्ही चाललेलो आहोत. तर हे जे महाराजांचं मंदिर आहे ना, या तीर्थक्षेत्राला महाराष्ट्रातील दक्षिण गिरनार असं म्हटलं जातं. हे जे मंदिर आहे ना ते सोमवारचं बंद असतं, त्यामुळे कुठूनही दुरून भाविक येत असतील तर त्यांनी नक्कीच आधी म्हणजे कुठून तरी माहिती करावी आणि नंतरच इथे यावं, कारण आल्यानंतर मंदिर बंद असेल तर मग निराशा होऊ शकते. तर इथेही जाताना हे पाहू शकता, हे ब्रिज लागतं, त्याच्या खालून ही नदी चाललेली आहे आणि जे रंगीबेरंगी दगड आहेत ना ते सुद्धा नितळ आणि निर्मळ पाण्यातून अगदी स्पष्ट दिसत आहेत.
तर इथून साडेतीनशे पायऱ्या लागतात वरती मंदिरापर्यंत जायला, पण वरती शूटिंग वगैरे काहीच अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे शूटिंग वगैरे काहीच करून होत नाही. पण छान असे दर्शन घडतात. तर दर्शन वगैरे झाले आणि नंतर मग आम्ही निघालो आहोत परतीच्या वाटेवर. तर इथून जातानासुद्धा म्हणजे पाय हलत नव्हता, एवढं सुंदर असा परिसर होता आणि अनुभूती खूप छान होती. तर पुन्हा आता आलेलो आहोत आम्ही कुंभार्ली घाटाकडे. आता येतानासुद्धा कुंभार्ली घाट लागतच होता, तर म्हटलं की थोडं थांबावं आणि सह्याद्रीच्या दूरवर पसरलेल्या रांगांकडे जरा बघत बसावं. तर या घाटामध्ये माकडंसुद्धा असतात, तर त्यांना आम्ही बिस्किट दिले आणि तिथून मग पुढे परतीचा प्रवास सुरू केला. तर सूर्यास्त झाला होता. चिपळूणमध्ये एका मंदिरामध्ये आम्ही थांबलो देवी आईच्या आणि मग पुढे प्रवास आमचा सुरू झाला. तर घरी गेल्यावर कपडे चेंज केले आणि कसं दिवसभराचे कपडे असतात तर मग ते चेंज केल्याशिवाय काही बरं वाटत नाही, तर मग ते चेंज केले आणि मग आमच्या खेडमध्येच असलेल्या एका रेस्टॉरंटमध्ये आम्ही रात्रीचं जेवण केलं आणि मग घरी आलो. तर घरी आलो आणि दरवाजाजवळच ही शेजाऱ्यांची छान अशी पर्शियन कॅट उभी होती. ती त्यांची आहे पण माझ्याकडे सुद्धा येते. तर तिच्या तिच्या शुभेच्छांनीसुद्धा माझा दिवस अगदी परिपूर्ण ठरला. तर असा हा आजचा दिवस निसर्गाच्या भ्रमंतीमध्ये देवदर्शनाने अगदी परिपूर्ण ठरलेला आहे. तर मग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.